नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी लाल सेनेच्या वतीने शिक्षण अधिकारी जिल्हा परिषद परभणी यांना निवेदन. मागासवर्गीय समाजाच्या महाविद्यालयाला टार्गेट करण्यासाठी होणाऱ्या घातपातास शिक्षण विभाग जिल्हा परिषद परभणी हे जबाबदार. मागासवर्गीय समाजाला शिक्षण घेण्यास बंदी होती. फुले शाहू आंबेडकरांच्या अथक परिश्रमातून मागासवर्गीय समाज शिकू लागला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रेरणेतून मागासवर्गीय समाजाने शिक्षण क्षेत्रात पदार्पण करून शैक्षणिक संस्था उभारलेल्या आहेत. त्यामुळेच खेड्यापाड्यातील दलित, मागासवर्गीय, शेतकरी, शेतमजुरांच्या मुलामुलींना आपल्या गावात शिक्षण घेण्याची संधी निर्माण झाली आहे. अशा मागासवर्गीय संस्थांना प्रोत्साहन देण्याचे धोरण महाराष्ट्र शासनाने ठरवलेले असताना परभणी जिल्ह्यातील शिक्षण विभाग मात्र मागासवर्गीयांच्या शिक्षण संस्था बंद कशा पडतील या संदर्भात डावपेच आखण्याची कसरत करत आहे. मौजे बामणी, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी या गावात ब्रह्मेश्वर कनिष्ठ व वरिष्ठ महाविद्यालय असून सदरील महाविद्यालय दलित मागासवर्गीय समाजाचे संचालक असलेले संच संचालक मंडळाद्वारे व्यवस्थापन करण्यात येत आहे. बामणी हे गाव अत्यंत दुर्गम भागात असून बामणी येथे महाविद्यालयाची स्थापना झाल्यापासून बामणी व परिसरातील अनेक गावातील विद्यार्थी यांना गावात शिक्षणाची सोय आहे झाली आहे. शहरात शिकणारे शेकडो विद्यार्थी बामणी या गावातील महाविद्यालयामध्ये प्रवेश घेत आहेत. त्यांचा परिणाम असा झाला की जिंतूर शहरात असलेल्या ज्ञानोपासक महाविद्यालयातील विद्यार्थी संख्या घटू लागली आहे. जोपर्यंत बामणी येथील महाविद्यालय बंद पडत नाही तोपर्यंत ज्ञानोपासक महाविद्यालयाचे विद्यार्थी मिळणार नाहीत असे गणित मांडून ज्ञानोपासक महाविद्यालयाने शिक्षण विभागाशी संगनमत करून बामणी येथील ब्रह्मेश्वर महाविद्यालयाला टार्गेट केले आहे. प्रमुख म्हणून जाण्यासाठी ज्ञानोपासक महाविद्यालय जिंतूर येथील एका प्राध्यापक महाशयाने परीक्षा केंद्रावर जाण्यासाठी आणि परीक्षा केंद्रावरून घरी जाण्यासाठी सशस्त्र पोलीस बंदोबस्त मागितला आहे. यावरून हा विषय अत्यंत संवेदनशील असल्याचे भासवले जात आहे. त्यांना प्रशासनाने बंदोबस्त दिला पाहिजे की नाही याबाबत प्रशासन निर्णय घेईल. परंतु आम्ही अशी शंका उपस्थित करत आहोत की केंद्र प्रमुख म्हणून येणाऱ्या महाशयांना तेच कुणीतरी दगाफटका करतील आणि जबाबदार मात्र बामणी येथील परीक्षा केंद्राला ठरविले जाईल. असा काही प्रसंग घडलाच तर त्याची संपूर्ण जबाबदारी शिक्षण विभाग जिल्हा परिषद परभणी यांची असणार. करिता आपणास प्रस्तुत निवेदनाद्वारे मागणी करण्यात येत आहे की ज्ञानोपासक महाविद्यालय जिंतूर येथील स्टॉप परीक्षा नियंत्रणासाठी न देता अन्य कुठल्याही महाविद्यालयाच्या देण्यात यावा. ज्ञानोपासक महाविद्यालयाच्या दबावाखाली येऊन ज्ञानोपासकचा स्टॉप दिला आणि काही कुभांड रचून काही बरं वाईट झाल्यास त्याला शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद परभणी यांना धरण्यात यावे अशी मागणी करण्यात येत आहे.
शिक्षण विभागाने कारवाई केली नाही तर सोमवारपासून आंदोलन छेडण्यात येईल, असाही इशारा यावेळी लाल सेनेच्या वतीने comrade Ganpat Bhise, comrade Ashok Bale, comrade Avinash More, comrade L D Kadam, Mauli Salve, Prabhakar Pradhan sir, Vijay Panbude, Salim Inamdar आदींनी दिला आहे. निवेदनाच्या प्रतिलिपी माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य मंत्रालय मुंबई, माननीय शिक्षण मंत्री महाराष्ट्र राज्य मंत्रालय मुंबई, माननीय जिल्हाधिकारी परभणी यांना या निवेदनाच्या प्रती पाठविण्यात आल्या आहेत.
शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद परभणी च्या शिक्षणाधिकारी आशा गरुड यांना भेटून आम्ही हे निवेदन दिलेलं आहे. या निवेदन देताना आम्ही त्यांच्याकडे जी मांडलेली भूमिका आहे, एक तर आम्हाला हजारो वर्ष इथल्या दलित मागासवर्गीय आदिवासीला शिकू दिलेलं नाही. आता कुठंतरी फुले शाहू आंबेडकरांच्या प्रेरणेतून आम्हाला कुठंतरी शिक्षणाचे दारं उघडलेले आहेत. आमच्या गावामध्ये आम्हाला शिकता यावं म्हणून काही दलितांनी छोटमोठ्या संस्था या ठिकाणी निर्माण केलेल्या आहेत. परंतु ह्या ज्या काही छोट छोट्या दलितांच्या संस्था आहेत ह्या या ठिकाणच्या प्रस्थापितांच्या नजरेस सलत आहे आणि म्हणून वेगवेगळी कुभांड रचून या संस्था कशा बदनाम करता येतील याचं षडयंत्र या जिल्ह्यामध्ये रचल्या जात आहे आणि त्या षडयंत्राला जिल्हा परिषद शिक्षण विभागानं बळी पडू नये अशी मागणी करण्यासाठी अशी भूमिका घेऊन आम्ही शिक्षणाधिकाऱ्याला भेटलेलो आहोत आणि शिक्षणाधिकाऱ्याला आम्ही हे स्पष्ट सांगितलेलं आहे, आमची स्वतःची म्हणून काहीही चॉईस नाही. कारण आता परीक्षा उद्या अकरा.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.